विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हो हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हो हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर माऊली आता आपण आता बारामतीमध्ये पोहोचत आहे, लवकरच आता पोहोचणार आहे बारामतीमध्ये.
बऱ्हाणपूरमधनं आता पालखी निघाली आहे. ते आज रात्री बारामती या ठिकाणी, बारामती शारदा प्रांगण या ठिकाणी पालखी बारामतीकरांच्या सेवेसाठी राहील, दर्शनासाठी. त्यानंतर सकाळी सकाळीच पालखी पुन्हा निघेल आणि पंढरपूरकडे वाटचाल करेल इंदापूर रोडने. शनिवारी बेलवाडी या ठिकाणी रिंगण सोहळा असेल. या रिंगण सोहळ्याला पंचकृषीमधनं भरपूर ग्रामस्थ मंडळी म्हणा, माऊली भक्त म्हणा, सर्व या ठिकाणी हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी येतात आणि हा खरंच सुखस्वर्गी सोहळा नाहीये. कृष्ण हरी, कुठून आले? जळगाव. बोला पुंडलिक जय रामकृष्ण हरी. चला बाबा, पाऊली चालती पंढरीची वाट, पाऊली चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊली चालती पंढरीची वाट, पाऊली चालती पंढरीची वाट. माऊली कुठून आलेत माऊली?
रामकृष्ण हरी. काकडे खंडारी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
किती वर्ष आहे माऊली तुमचं?
नववं वर्ष आहे माऊली.
काय सांगताल या ठिकाणी आज वारीमध्ये?
या ठिकाणी खूप आनंद आहे, घरची आठवण होत नाही, सगळं आनंदी आनंद आहे, व्यवस्था भरपूर आहे.
पाय दुखत नाही का माऊली?
पाय दुखतच नाही, ध्यान येत नाही. दोन किलोमीटर गावाकडे चलत नाही आम्ही, इथं पंचवीस तीस किलोमीटरला काही वाटत नाही.
काहीच वाटत नाही. नक्कीच नक्कीच.
नाही.
आज किती वय आहे तुमचं माऊली?
माझं वय आता त्रेसष्ट वर्ष आहे, चौसष्ट मध्ये पदार्पण आहे आता आषाढी एकादशी पासून.
बघा बघा माऊली, चौसष्ट वय, पासष्ट वय असून आज एवढा चेहऱ्यावरती अति आनंद हा कुणामुळे? हा फक्त पांडुरंगामुळे.
पांडुरंगामुळे, पांडुरंगामुळे.
आज पांडुरंगाला भेटायला चाललेला आहे ते सर्व वारकरी मंडळी.
हा.
माऊली अलीकडे, अलीकडे या माऊली, अलीकडे या. सुरक्षेचं पालन करा. भक्तिगीते येता म्हणता येतं का अभंग? म्हणा माऊली.
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संताशी सदा लवावे, सत्कर्म योगी वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे.
बोला
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम
तुका तुकाराम महाराज की जय.
पांडुरंग पांडुरंग रामकृष्ण हरिमाऊली.
पांडुरंग पांडुरंग हरी रामकृष्ण हरी.
बघा मित्रांनो, हा केवढा सोहळा आहे. हा सोहळा सुखी स्वर्ग नाही. यायचा असेल तर पंढरपूरच्या वारीमध्येच तुम्हाला यावं लागेल, तेव्हाच तुम्हाला हा सुख अनुभवायला मिळणार आहे.
बरोबर.
या ठिकाणी आल्यानंतर ना तुम्हाला कळणार आहे माऊली. खरंच या ठिकाणी आल्यानंतर ना माझी पहिलीच वेळ आहे आज चालण्याची.
हा बर
मी म्हणलं चला आज आपल्याला पाहूया, आज वारकऱ्यांबरोबर आपल्याला संवाद साधता येईल आणि आपल्यालाही चालून कळेल की नक्की पंढरपूरची वारी नक्की काय असते.
बरोबर.
आणि खरंच आल्यानंतर कळालं की तुम्ही कसं चालत असाल.
हा
मी आज पाच सहा किलोमीटर चाललो तर माझे गोळे आज वर आलेले आहेत पायाचे. पण
आम्ही तीस किलोमीटर चाललं तरी काही वाटत नाही माऊली.
नाही, खरंच माऊली तुम्ही धन्य आहे. तुम्ही आज पांडुरंग तुमच्या तुमच्या बरंच आज पांडुरंग आहे, तुमच्या आमच्यात पांडुरंग आहे.
बरोबर बरोबर.
आज तुम्ही देहूपासनं या पंढरपूरकडे वाटचाल करत आहे, पण या देहूपासनं श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज तुमच्याबरोबर निघाले आहेत.
हा बरोबर.
आज मला सांगा, हे आकाश किती, या आकाशावर ढग आलेले आहेत.
हा
बघा, तुम्हाला पाहायला फोड येऊ नये म्हणून पावसाची काय नाही,
पावसाची तमा नाही, पुन्हा पांडुरंगाला कृपा करून आमच्यावरती या ठिकाणी पाऊस पडू देत नाही. दिंडी गेल्यानंतर पाऊस पडतो.
म्हणजे किती किती काय म्हणायचं, आपल्याकडे शब्द नाही बोलायला.
बरोबर.
पांडुरंगा तुझी लीला खरंच अपरंपार अगाध आहे.
आगाध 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 आगाध.
या ठिकाणी हे सर्व लोक येतात. आज बघा किती मोठा सोहळा आहे, पाहू बघू शकता.
बरोबर.
एका ठिकाणी वाटचाल करत आहे, दुसऱ्या ठिकाणी हे ट्रक जात आहेत, पण कोणाला धक्काबुक्की नाहीये किंवा कोणाला ओरडणं नाहीये.
हो हा नाही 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 अजिबात नाही. खूप काळजी नाही.
फक्त ते एकाच ठिकाणी घडू शकतं, ते म्हणजे फक्त आपले पंढरपूरच्या वारीमध्ये या ठिकाणीच हे असं घडू शकतं.
बरोबर शकतो. बरोबर.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी राम. कोणतं चॅनल माऊली?
बघा मित्रांनो, आपण आता बारामतीमध्ये पोहोचलेलो आहे. बारामतीकरांनी कशा पद्धतीने स्वागत केलेलं आहे बघू शकता तुम्ही.
कारण कारण तुझे काही एका तुझ्यासाठी तुझे त्याचा अट्टहास पूर्ण झाला. फेसबुक दिंडी, फेसबुक दिंडी, माझ्या गावात माझी पंढरी.
तर बघा माऊली, बारामतीकरांनी कशा प्रकारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची पालखी थोड्याच वेळात बारामतीमध्ये दाखल होणार आहे. आणि बघू शकता या ठिकाणी उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन कशा प्रकारे सर्वच फळे वाटप वगैरे करत आहे. बघू शकता या ठिकाणी पाणी बॉटल, फराळ, फळे वाटप चाललेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी चालू आहे सगळ्या गोष्टी. ज्यांनी त्यांनी सर्वांनी बघू शकता पांडुरंग प्रत्येकाच्या भेटीला आज आलेला आहे. कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये जी कुणी ना कोणतरी सेवा करत आहे. आज प्रत्येकाच्या मुखामध्ये घास जावा हेच प्रत्येकाला वाटत आहे आणि अशीच निस्सम सेवा बारामतीकरांच्या वतीने चालू आहे. माऊली सर्व चालून चालून वारकरी मंडळी थकलेले आहेत आणि बघू शकता विसावा घेण्यासाठी आज थोडी विश्रांती करत आहे. पण आपला पांडुरंग पाठीमागणं ह्यूस तर विश्रांती तेवढी अपुरी आहे. आल्यानंतर पुन्हा ते वाटचाल पंढरपूरकडे करत आहे. आज त्यांच्या भेटीला साक्षात पांडुरंग आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चला चला माऊली चला. माऊली रामकृष्ण हरी जय हरी बोला पुंडक पुंडलिक वरद हरी विठ्ठल
जय हरी. की जय,
माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज जगत संत श्रेष्ठ तुकाराम महाराज गुरुदेव दत्त.
महाराज की जय, महाराज की जय.
माऊली या ठिकाणी तुम्ही आज श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी येत आहे, त्यांच्या सोहळ्यासाठी तुम्ही सर्वजण थांबलेले आहेत. आज बारामतीकरांच्या वतीने तुम्ही काय सांगणार वारकऱ्यांना?
हे बारामती फ्लिपकार्ट कडून हे चौथं वर्ष आहे, ज्यावेळी एक पूर्ण फ्लिपकार्ट टीम एकत्र येऊन इथे अन्नदानाचा कार्यक्रम आपले जे माऊली पायी चालत जातात पंढरपूरला त्यांच्यासाठी करण्या करतात. आणि इथे म्हणजे पूर्ण बारामती फ्लिपकार्ट टीम कडून दरवर्षी ठेचा, भाकरी, पिठलं असं पूर्णपणे पूर्ण सात्विक जेवण देण्यात येतं, जेणेकरून त्यांना ऊर्जा मिळावी आणि पंढरपूरकडे त्यांची वाटचाल यशस्वीरित्या पूर्ण व्हावी.
माऊली अतिशय चांगलं, कारण वारकऱ्यांना काय हवं असतं, ठेचा आणि भाकरी. साक्षात भगवंत त्यांच्या सोबत आहे आणि तुम्ही भगवंताच काय म्हणतात ना, आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे.
बरोबर,
एखादा अभंग किंवा एखादा भक्तिगीत कोणाला म्हणता येतंय का, सादर करता का?
नक्कीच नक्कीच, सगळ्यांनी मिळून म्हणूया या.
सगळ्यांनी म्हणा, कुणाला येतं तरी एकदम गोड रसाळ आवाजात बोला.
निघालो घेऊन संतांची पालखी, निघालो घेऊन
समर्थ महाराजांचा दिवस, साक्षात स्वामी समर्थ महाराजच भेटले. बोला अनंत कोटी
मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरु नमो स्वामी राज की जय.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांचा धन्यवाद.
धन्यवाद
बारामतीकर वतने आणि V P vlogs Baramati YouTube channel सगळ्यांनी सबस्क्राईब करा. माऊली धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
जय हरी माऊली.
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा. वंश परंपरा दास मी अंकित, वंश परंपरा दास मी अंकित, तुका मोकलिता लाज कौना, लाज कौना, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा.
रामकृष्ण हरी माऊली. V P VLOGS Baramati YouTube चॅनलमधून मी विक्रांत तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. माऊली, बरामपूरपासून मी आज बारामतीपर्यंत पहिल्यांदा आज ही वारी करत आहे आणि खरंच जाणवलं की पंढरपूरची वारी नक्की काय असते. फक्त आपण बोलतो पंढरपूरची वारी, पंढरपूरची वारी, पण साक्षात चालायला लागल्या की चालायला लागल्यानंतर कळतं की ही पंढरपूरची वारी नक्की काय असते. ही बघू शकता, ही सर्व आज माऊली वारकरी वाटचाल करत आहे. आज हरिनाम, विठ्ठल, तुकाराम महाराज, ज्ञानबा माऊली काही म्हणत आज जप करत पंढरपूरकडे वाटचाल करत आहे. आज या ठिकाणी आज आपण फ्लिपकार्ट या बारामती या ठिकाणी आज उभा आहे आणि आज मी तुम्हाला भक्तिगीत सादर करणार आहे. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर, निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. ओ हा नाम्याची खीर चाकितो, नाम्याची, हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबांची गुरे राखितो, हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबांची गुरे राखितो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामांजींचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हरी माऊली, आज या ठिकाणी तुम्ही वोडाफोन मार्फत ना
रामकृष्ण हरी. हा,
हा, V I V V
V I मार्फत तुम्ही आज सिम कार्ड वारकऱ्यांना वाटप करत आहात.
V I. हा,
माऊली, ही तुमची सेवा किती वेळ आहे, किती वर्ष झालं?
आम्ही तीन वर्षापासून अ, वारकऱ्यांसाठी ही सेवा देत आहोत. तरी अ, वारकऱ्यांसाठी आम्ही फ्रीमध्ये ही सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि इथून पुढेही करत राहणार.
अजून काय सांगता बारामतीकरां?
आम्ही हे दोन वर्ष झालं व्ही करून अ, वारकऱ्यांसाठी केळी, अ, बिस्किट वाटप करत आहेत. फ्रीमध्ये सिम कार्ड पण देत आहे. जे एअरटेल जिओचे सिम कार्ड आहे ते व्हीमध्ये पोर्ट करून अनलिमिटेड कॉलिंग, जे की अ, दुसरी कंपनी कोणी देत नाही, ते बिलकुल फ्रीमध्ये आम्ही देत आहे. हे मागील दोन वर्षापासून आम्ही बारामतीमध्ये व्हीतर्फे फ्री करत आहे. आमचे डिस्ट्रीब्युटर, आमची टीम पूर्ण त्याच्यामध्ये आहे.
माऊली, आज तुम्ही मला सांगा, आज ही सेवा तुम्ही करत आहात, बाकीच्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल या वारी मार्फत?
बस हे हे संदेश देणं म- दे- देत आहे मी की आपल्याकडून जेवढं जास्त सहकार्य लोकांना करू शकतो आपण तेवढं जास्त करायचं. कारण काय, हे एक आपलं पुण्याचं काम आहे. हे सगळेजण वारकरी जात आहेत पंढरपूरला, तर एक आम्ही नामदेव तुकाराम महाराज की जय,
माऊली ज्ञानेश्वर महाराज की
जय, तुकाराम महाराज की जय, जय,
जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री शिवाजी महाराज,
महाराज
जय,
छत्रपती शंभू
शंभा महाराज.
की जय.
हर हर
महादेव महादेव महादेव.
धन्यवाद बारामतीकर.
रामकृष्ण हरी माऊली. आज आपण बघू शकता, आज आपल्या बारामती शहरामध्ये संत तुकाराम महाराज पालखी सोहळा सोहळ्याचं आगमन झालेलं आहे. आमचे मित्र गुरुवर्य श्री विक्रांत ढवळे साहेब हे आज आपल्याला व्ही पी व्लॉग्स बारामती याच्या माध्यमातून बारामतीतील सुज्ञ नागरिकांना या पालखीचं लाईव्ह दर्शन घडवत आहेत. सर्वप्रथम विक्रांत ढवळे साहेबांचं मनापासून अभिनंदन, आभार.
धन्यवाद, धन्यवाद,
साहेब, तुम्ही आज या बारामतीतल्या लोकांपर्यंत पोहोचताय या तुमच्या व्ही पी व्लॉग्स बारामतीच्या माध्यमातून, आम्हाला आनंद आहे. तुम्ही अशीच लोकांची सेवा करत राहा, लोकांपर्यंत हे सगळं पोहोचवत राहा. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.